मागील व्हिडिओत आपण परभणी विधानसभेचं गणित पाहिलं. आज आपण या व्हिडिओत jintur-selu विधानसभेचं गणित पाहणार आहोत. सेलूही तेवढंच महत्वाचं आहे. या मतदारसंघात सेलूला विसरून चालणार नाही. परभणी जिल्ह्यात एकूण 9 तालुके आहेत. जिंतूर हा परभणी जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका. या तालुक्याला लागून येलदरी धरण, सुप्रसिद्ध निमगिरी हे जैन तीर्थस्थान आहे. तर मग जाणून घेऊया याचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. जिल्ह्यातील सर्वात जास्त चुरशीचा व हाय व्होल्टेज ड्रामा जर कोणत्या मतदारसंघात पाहावयास मिळेल तर तो म्हणजे jintur-selu विधानसभा मतदारसंघ. संपूर्ण मराठवाड्यातील विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर त्यात फक्त 2 महिला आमदार आहेत. त्यातील एक महिला आमदार जिंतूर विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार मेघनाताई बोर्डीकर. जिंतूर विधानसभेचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला असे जाणवेल की या मतदारसंघावर 20 वर्ष काँग्रेसचे रामप्रसाद बोर्डीकर यांची एक हाती सत्ता होती. अजित पवार व बोर्डीकर यांच्यातील वादानंतर अजितदादांनी या मतदारसंघात लक्ष घालून विजय भांबळे यांना ताकद दिली. 2014च्या मोदी लाटेत मोठे मोठे दिग्गज पडले तरी सुद्धा विजय भांबळे यांनी कमालीची कामगिरी करत बोर्डीकर यांचा बालेकिल्ला भेदला व राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयाचा गुलाल उधळला. 2019 येईपर्यंत वेळ बदलली, नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात येत आहे हे बोर्डीकरांना समजले व त्यांनी भाजपात प्रवेश करत त्यांच्या कन्या मेघनाताई बोर्डीकर यांना जिंतूर विधानसभेत तिकीट मिळवून दिलं. 2019 साली विजय भांबळे व मेघनाताई बोर्डीकर यांच्यातील अटीतटीच्या लढाईत बोर्डीकर यांनी आपली सर्व ताकद पणा लावत मेघना बोर्डीकर यांना निवडून आणले. जिंतूर विधानसभेत त्यावेळेस जर आपण मतांचा गणित बघितला तर मेघना बोर्डीकर यांना 1,16,913 मते मिळाली. विजय भांबळे राष्ट्रवादी काँग्रेसकडून 1,13,196 मते मिळाली. हा विजय अवघ्या 4,000 मतांच्या लीडचा होता. लोकसभेचा निकाल जर आपण पाहिला तर खासदार संजय जाधव यांना जिंतूर या तालुक्यातून चांगली लीड मिळाली. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजितदादांचे निकटवर्ती असणारे विजय भांबळे शरद पवार साहेबांसोबत राहिले. आताच्या लोकसभा निवडणुकीत विजय भांबळे यांनी आपली सर्व ताकद महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्या मागे लावली व त्यांना जिंतूर विधानसभेतून चांगली लीड मिळवून दिली. महाविकास आघाडीचा आघाडी त्यांनी अगदी चोखपणे पाळला. लोकसभेला जशा प्रकारे या मतदारसंघातील जनतेने महाविकास आघाडीच्या बाबतीत कौल दिला, जर विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा जनता महाविकास आघाडीच्या बाजूने राहिली तर हे चित्र परत एकदा बदलू शकते. पण मेघनाताई यांनी मागील 5 वर्षात केलेल्या मतदारसंघातील कामाचा जर आढावा बघितला तर जनता काय करेल हे कोणाला सांगता येणार नाही. लोकसभेचं लीड जर विधानसभेच्या बाबतीत जशास तसे झाल्यावर मेघनाताई बोर्डीकर यांना अडचणीत सामोरे जावे लागणार आहे. शरद पवारांची सहानुभूतीची लाट व महाविकास आघाडीची साथ विजय भांबळे यांच्या किती काम येणार आहे हे आगामी निवडणुकीत कळून जाईल. कोणताही उमेदवार निवडून का येईना, फाईट मात्र स्ट्रॉंग होणार आहे, कारण हा परभणी जिल्हा आहे बॉस, इथे कधी काय होईल सांगता येत नाही. व्हिडिओ कसा आवडला हे कमेंटमध्ये नक्की सांगा व आपल्या चौथा स्तंभ या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका आणि पाहत रहा चौथा स्तंभ.